नमस्कार. पहिली पत्नी असताना दुसऱ्या तरुणीशी जवळीक साधून मैत्री केली. एवढंच नाही तर तिला शारीरिक संबंधासाठी तयारही केलं. शेवट मात्र तिच्यासोबत तरुणाने केलं वाईट कृत्य. सविस्तर माहिती पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथील भीमली police ठाण्याच्या हद्दीत फॉर्च्यून लेआउटमध्ये 2 मेला एक अर्धवट जळालेला मृतदेह एका मेंढपाळाला दिसला असता त्याने ही बातमी तेथील स्थानिकांना सांगितली व स्थानिकांनी पोलिसांना याची माहिती कळवताच पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी महिलेचा कॉल डेटा तपासला असता त्या महिलेची ओळख मधुरवाडा येथील मलिका वोलाशा येथील रहिवासी व्यंकटालक्ष्मी अशी झाली. त्यानंतर पोलिसांनी CCTV footage check केले तेव्हा त्यांना ही महिला एका पुरुषासोबत दिसत होती. त्या पुरुषाचं नाव क्रांतिकुमार असून त्याला ताब्यात घेऊन पोलिसांनी कसून चौकशी केली तेव्हा सत्य समोर आले. क्रांतिकुमार हा ओडिशातील असून त्याने पहिल्या पत्नीला सोडून दुसरे लग्न केले होते. 4 वर्षापूर्वी आपल्या दुसऱ्या पत्नीला राजीव गृह प्रकल्प येथे शिफ्ट केले होते. तेव्हा व्यंकटालक्ष्मी ही तिच्या शेजारी राहत होती. यामुळे क्रांतिकुमार आणि व्यंकटालक्ष्मी हिची ओळख झाली आणि ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. हे प्रेमसंबंध क्रांतिकुमारच्या दुसऱ्या पत्नीला समजले असता तिने क्रांतिकुमारशी भांडण सुरू केले. त्यानंतर हा वाद नेहमीचाच झाला. या वादाला क्रांतिकुमार वैतागला आणि व्यंकटालक्ष्मीपासून सुटका मिळण्याचा त्याने प्लॅन आखला. यानंतर क्रांतिकुमारने व्यंकटालक्ष्मीला फोन करून 1 मेला बोलावून घेतले. बाईकवरून हे दोघेजण फिरले. आईस्क्रीम, नूडल्स या दोघांनी एकत्र बसून खाल्ले. त्यानंतर क्रांतिकुमारने तिला शारीरिक संबंधासाठी तयारही केले आणि तिथेच तिचा खून केला.